नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. आज 28 डिसेंबर, परिक्रमेचा 77वा दिवस आणि आत्ता आपण आहोत गोरखपूर या ठिकाणी. आपण इथं विश्राम केला आहे आणि हा जो आश्रम आहे मा नर्मदा परिक्रमा अन्नक्षेत्र दक्षिण तट, इथं खाली मोबाईल नंबर दिसतो. इथं ह्या मैया आता यांनी आपल्याला काल गृहस्थी सेवा दिली. मैया नर्मदे हर, नर्मदे हर. तर जवळपास आपण अमरकंटकून निघाल्यापासून मध्ये करंजे येथे आश्रम होता आणि मध्ये छोटे छोटे आश्रम आहेत. तर ह्या मैया घरगुती सेवा देतात. तर आपण जर ह्या वाटेने जात असू तर ह्या मैयाच्या घरी येऊन आपण गृहस्थी सेवा घेऊ शकता.
नर्मदे
नर्मदे. अभी गोरखपुर से हमको सीधा निकलना है तो कैसे जाना पड़ेगा?
गोरखपुर से मोहतरा, मोहतरा से गाड़सरई, सागाटोला, थ्रेसर मशीन से बोंदर, अंदर बाएं साइड मुड़ के जाना है। बोंदर से मानिकपुर, समनापुर, अमरपुर, सलवा, घुगरी, रामनगर।
रामनगर ये कितना होगा अंतर?
रामनगर ये लगभग है 40 किलोमीटर के आसपास।
रामनगर क्या?
हाँ।
ओके, रास्ता सीधा जाएगा? सीधा ये रास्ता मतलब मुड़ना पड़ेगा?
ना। ये थ्रेसर मशीन से बाएं साइड मुड़ना है।
ठीक है.
गिट्टी फोड़ने वाला मशीन है।
हाँ.
पक्का रोड है पूरा वो।
चलेगा. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे।
तर गोरखपूर येथून आपण आता निघतोय. नर्मदे हर. आपलं मॅट विसरले परत. हा मागच्या थोडं काही एखादा किलोमीटर अंतर होतं ते घ्यायला चाललं. 1 किलोमीटर आपण पुढे गेलो होतो, परत मागं आले, म्हणजे 2 किलोमीटर आज पण वाढलेत सकाळीच. नर्मदे हर, नर्मदे हर. गाडा सराई 13 किलोमीटर. चंदना ह्या गावातून आपण चालतोय. नर्मदे हर.
रस्त्याचं काम चालू आहे गोरखपूरच्या पाठीमागे पुढे. सकाळचे 8:15 वाजले. थोडं विश्रामासाठी थांबलोय आणि थोडा नाश्ता पण घेतलाय. हा, पोरं पुढे गेले.
हा, आम्ही जिथं बसलो तेव्हा
हा, कवाची तू कस काढत होते?
पॅन्ट त्यालाच अटकेल होती का?
हा, सगळं त्यालाच होतं. ते
कस काय लक्षात आलं?
पुढं आले, मी बॅग ठेवली, मला मोबाईल काढायचा होता, मग आलं ध्यानात. नर्मदे हर.
नर्मदे हर.
बाबाजींचे मित्र भेटलेत आज, बाबाजी खुश झाले. होय बाबा,
आम्ही जवळजवळ 3 वार एका ठिकाणी होतो.
3 आठवडे होतो की एका ठिकाणी
नाही, हसून खेळून राहिला आपल्या बरं का, एकदम एकदम.
एक ठिकाणी नाही, सोबत चालत होतो. एक ठिकाणी कशाला,
मग.
चालायला सोबत लागत आहे ना.
सोबत चालत होतो.
बाबा कुठले?
संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
हा, मग आमच्या जवळच आहे तुम्ही, आम्ही अहिल्यानगरचे होतो.
मी प्रॉपर छत्रपती संभाजीनगर मध्ये राहतो.
ओके. पुढचं गाव लागलंय मोहतरा. सकाळपासून आपण ह्या असल्या रस्त्यानेच प्रवास करीतोय. रस्त्याचे कामं चालू आहेत, डांबरी रोड, असा सगळा प्रवास आहे. नर्मदा आशुतोष आश्रम, ग्रामरत्ना इथं आश्रम आहे आणि आपण पुढे चालतोय. थोडा पाणी घेऊ आणि थोडा आराम करू. समनापुर जाने के लिए कैसे जाना पड़ेगा?
आप लेफ्ट डिंडोरी मार्ग छोड़ के आप साइड लेफ्ट साइड मुड़ जाएंगे।
कौन से कौन से गांव आएंगे?
वो सुरसा टोला से आगे है।
नहीं, अभी पहला गांव कौन सा आएगा?
ये ककर तालाब आएगा।
करतला, उसके आगे?
ककर तालाब, गाड़ासरई, बरगांव है ना, बरगांव सागा टोला, फिर सुरसा टोला, सुरसा टोला से आगे पड़ेगा, फिर वहीं से वो है, मुड़ जाएंगे आप, बोर्ड लिखा हुआ है।
बरगांव हाँ हाँ, और सीधा समनापुर.
हाँ, नर्मदे।
ओके, नर्मदे हर. चाय प्रसादीसाठी आवाज दिलाय.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
जिंदगी भर.
जिंदगी.
रुकलो तो वो बाबा जी ने भागा भोग दिया.
हाँ।
आजचा बालभोग आलाय, 10 वाजलेत. बाकीच्यांसाठी चहा. बाबाजी नर्मदे हर. नर्मदे हर. चला, नर्मदे हर.
या बाई, दरवेळेस विसरून जाते दरवेळेस.
नर्मदे हर.
गाडा सराई ह्या गावातून चालतोय आपण. गाडसराई येथे आपण थांबतोय दुपारच्या भोजन प्रसादीसाठी. मारेवा धर्मशाला.
चल जाएगा, 20 में चल जाएगा।
20 में कहाँ तक पहुँचेंगे?
20 पर पहुंचोगे आप, बजरंगबली का, महावीर बजरंगबली का मंदिर है बड़ा वाला।
गांव?
कूड़ा।
कूड़ा में जाएंगे।
कूड़ा से 1 किलोमीटर आगे।
ठीक।
अरे कूड़ा से 2 ही समझो।
कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम बोलो नर्मदा मैया की जय.
जय.
अयोध्या नाथ की,
हर.
नर्मदा माई की
जय. बाहेर एकदम पावसाचं वातावरण झालं. तर आज दुपारचे भोजन प्रसादी आपण ह्या आश्रमात घेतली. बाबाजी नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण निघतोय. गाडा सराई येथून आपण पुढे निघतोय. पावसाचं वातावरण होतं, त्याच्यामुळे थोडा वेळ थांबलोय. आता 12 वाजून 10 मिनिटं झालेत. गाडा सराई येथून आपण चालतोय. नानीला थोडी तकलीफ होती, भाऊ काय आहे?
15 रुपये की।
कौन सी? 16 16 18 8।
कब दो टाइम की है क्या है?
हाँ, सुबह शाम।
ठीक है, अगर नहीं जरूरत पड़ी तो नहीं लेने के.
हाँ, ये हो गया.
ये सुबह शाम तीन.
तीनों सुबह शाम खाना खाने के बाद और एक गिलास पानी में एक पाउच डाल डाल के पीना है सुबह शाम. जितने टाइम भी जरूरत पड़े पी सकते हैं.
ORS आहे. नर्मदे हर.
नर्मदे.
तर नानी, बाबाजींनी पैसे नाही घेतल्या.
नाही घेते का?
हा, नर्मदे हर.
नर्मदे हर.
हा. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर.
पावसाला सुरुवात व्हायचं असं वाटतंय. मैं जी चलते हैं, बारिश आ रही है. चाय. नर्मदे हर.
नर्मदे आज.
सागर टोला 3 किलोमीटर. पाऊस यायला लागलाय. नर्मदे हर. नर्मदे हर. हर हर. आले आले लगेच सेवा. दुपारचा 1:30 वाजलाय. एकदम पाऊस सुरू झालाय आणि रस्त्याला जे घर भेटतंय आपण तिकडे थांबलोय. मयेजींचा आराम चाललाय इकडे. 2 वाजून 10 मिनिटं झालेत. नर्मदे हर.
मैया.
आणि आता आपण पाऊस थोडा उघडलाय, ह्या घरातून आता आपण निघतोय. नर्मदे हर. तर या घरात आपण चहा प्रसादी आणि थोडा आराम करून पावसामुळं आता आपण परत पुढे प्रवासाला निघलोय. 2 वाजून 10 मिनिटं झालेत. नर्मदे हर.
परत मोसम व्हायच्या आधी.
पावसाच्या अगोदर आता आपल्याला मुक्कामाला पोहोचायचंय. अजून पण आभाळ आहे.
ज्यावेळेस घरी असताना असं वातावरण होतं तेव्हा आपण घराच्या बाहेर सुद्धा पडत नाही किंवा काही व्यवस्था असेल तरच आपण घराच्या बाहेर पडतो. खरं तर भविष्याचा अति जास्त विचार आणि भूतकाळात घडलेल्या घटनांचा विचार करून आपण आपला वर्तमानातला आनंद घ्यायचं टाळतोय. सागर टोला 1 किलोमीटर. सागर टोला ह्या गावात आपण पोहोचलोय. हा सागर टोला गावातला चौक. आता इथून आपल्याला पुढं जे गाव आहे ते हे बोंदर. आपण दिंडोरीला नाही जाते, बोंदर मार्गे आपण पुढं प्रवास करतोय सामनापूर ह्या गावाकडं.
तो काय
बस बस बाबा, कस काय पाऊस?
छान आहे, छान पाऊस, गार गार.
हा, गार गार आहे.
हा.
भिजले का?
नाही नाही, आम्ही भिजलो नाहीत, काही नाही, मस्त निवाऱ्याला आहे.
नाही ना?
मी त्या बस स्टँड मध्ये होतो बसलेलो आणि हे पुढे आलते, हे रिक्षेत बसले की पाऊस आला.
दोघं जण दोन ठिकाणी झालो. ते बाबाजी मी रिक्षात बसलो होतो, आम्ही दोघं रिक्षात बसलो आणि इथं आलो पाऊस चालला.
हा. चला बरं झालं कोणी भिजलं नाही, नाही तर कपडे लय ओल्ले झाले असते.
नाही नाही भिजलो होता. अहो आपण
अहो, मी तिथं थांबलो ना बस स्टँड मध्ये.
खाली ठेव आता कनी जवळचाच मुक्काम करा.
काही
हा जवळच बघू. परत एकदा चाय प्रसादी इकडं गार वातावरणात.
काय म्हणतो बर का.
बाबाजी नर्मदे हर चलते, नर्मदे हर. त्या बाबाजींनी चाय प्रसादी दिली ती परत एकदा पावसात. आणि आता परत पुढे प्रवासाला निघू. सागर टोला ह्या गावापासून 1 किलोमीटर पुढं आलं का असं एक तळं लागतंय आणि तळ्याच्या थोडं पुढं जाऊन जर दिंडोरीला जायचं नसेल आपल्याला तर आपण एक रस्ता आहे, तिथं फलक लावलाय, तो पण मी तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यानंतर. आपण डायरेक्ट डाव्या बाजूला समनापूर या गावाकडे निघतोय. आता आपण जिथं उभा आहे तिथं समोरच्या बाजूला दिंडोरी आहे आणि इकडच्या बाजूला समनापूर आहे आणि बोंदर इथून 2.56 किलोमीटर आहे. तुम्हाला मी पाठी दाखवतो काय लिहिलंय. मा नर्मदा परिक्रमावासी सेवा समिती अन्नक्षेत्र समनापूर नर्मदे हर पैदल यात्रा. तर ह्या ठिकाणी हे सगळं लिहिलेलं आहे बघा. अमरकंटक से करंजिया, गोरखपूर, गाडासराय, बोंदर, माणिकपूर प्रस्थान, समनापूर से अमरावती, सलवा, घुगरी, रामनगर, महाराजपूर स्नान. तर हा रस्ता आहे. ह्या रस्त्याने ज्यावेळेस आपण जातोय तर आपलं काही किलोमीटर अंतर वाचतंय. डायरेक्ट आपण आता महाराजपूरला पोहोचणार आहेत, म्हणजे पुढ्या 2-4 दिवसात. नर्मदे हर.
छोटासा डोंगर लागलाय. सूर्यदेवाने परत एकदा दर्शन दिलंय. थोडं पावसाचं वातावरण आहे तसंच. बोंदरला जाताना असा रस्ता लागतोय. इकडे छोटासा डोंगर आहे. सूर्यदेवाने दर्शन दिलं. आभाळ थोडं फाकलंय आता, ऊन बी पडायला लागलंय थोडं थोडं. नर्मदे हर. पाऊस पडून गेल्यामुळे ना एकदम गार वातावरण झालंय आणि डोंगर रांगातून चालताना अजून लय भारी वाटत आहे. समोर तर डोंगर दिसतोय, त्याच्यावर ढग जमा झाले बरं का. मग तिकडे जरा पाऊस पडतोय, इकडे नाही आहे. आता झाले ना पावसाने सगळीकडे पाणी पाणी झाले वावरात. नर्मदे हर. नर्मदे हर. भैया कौन सा गाँव है?
बोंदा.
आश्रम है इधर? आश्रम है?
मंदिर है, मंदिर.
मंदिर है का?
वहाँ पर बहुत लोग हैं.
रुक सकते हो वहाँ पे?
हाँ, रुक जाओ ना.
ओके, तो और आगे कौन सा गाँव लगेगा?
सन्नापुर.
मानिकपुर कहाँ पे?
बसनिया, बसनिया लगेगा.
क्या?
डोंगर तीर में घर है, बसनिया.
बसनिया. भैया मानिकपुर जा सकते हैं अभी? ज़्यादा दूर है?
यहीं रुक लो ना.
ठीक है. नर्मदे हर. क्रिकेट खेल रहे हैं? आ गया, आ गया. नर्मदे हर. आता आपले जे बाकीचे मैया ते त्यांच्याशी बोलून ठरवायचं आपल्याला पुढं जायचंय का थांबायचंय, कारण पावसाचं वातावरण पण आहे आणि पुढचं अंतर नेमकं एक्झॅक्ट माहीत नाही आहे. तर बघू काय होतंय.
आता इकडे जायचंय आपल्याला.
तर काय करायचं?
इकडं विचारलं ना म्हणे बहुत लांब आहे म्हणे.
लांब आहे ना? नाणे काय करायचं? माझ्या मनावर नाही दमले नाही पाहिजे तुम्ही परत.
सगळं तू सगळे.
बरं ठीक आहे, चला आजचे दिवस इथंच थांबू, काय होईन ती होईन. मग काय, मला काय अडचण नाही. मग हा 4 वाजल्यात वाजायचं माझं नाही, पुढं मला माहित नाही गाव किती आहे.
काय ते?
ये म्हणते.
कोणी म्हणतंय 15 म्हणतंय, कोणी 12 म्हणतंय. मग पावसाचं वातावरण परत आहे, मग तारमळ करून घेण्यापेक्षा सकाळी लवकर निघू.
एका दिवशी चार कमी होत्या ताई, पण जर वल्ले झाले
नाणे तुझा बी आराम होईन, सकाळी बघू मग.
हा, वल्ले जर झाले ना.
चला मंदिरात बघू काय होतंय.
चला, काय नाही, मंदिरात जागा आहे.
तर सगळे म्हणतात तुमच्या पद्धतीने, तर मग थांबून घेऊ आपण मंदिरात. 4 वाजलेत, पण पावसामुळं नको पुढं जायला, थांबून घेतोय आपण. नर्मदे हर.
नाही नाही, सकाळ
हे तिथं गेली तरी तिथं कुठं होती, दुसऱ्याच आश्रमात गेली.
हे वरती लावू शकताय का आसन? इथं लावू शकताय आसन?
लावून दे पाहिलं पुन्हा अलीकडे ढकला ना, ते काय करायचं?
बरं.
ते माहित नाही त्याच्यामुळे
जाऊ दे त्यांना.
बरं बरं, ठीक आहे.
आता सध्या आहे ना, बाया नाही कुठं आपल्या आपण.
आज आपण इथे थांबतोय बोंदर या गावात. आपण या मंदिरात आज मुक्काम करतोय बोंदर इथल्या. आणि थोडं नळावर पाणी भरायला आपण चाललोय हापशावर. आणि बाकीची पण व्यवस्था कशी काय आहे त्याचं पण बघून घ्यावं लागत. उजेड आहे तोच, म्हणजे पाठ पाठ जायला अडचण येत नाही. हापशा किती लांब आहे? टोपरीच्या पलीकडे का? इकडे पोरं क्रिकेट खेळत आणि ह्या हापशा उद्या सकाळच्या स्नानाची व्यवस्था. इथं 5 वाजता शेक चालू आहे. पाऊस झालाय, त्याच्यामुळे जरा थंडी थोडी वाढली.
कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुंतीन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय सीताराम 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 सीताराम
देव. सीताराम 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 सीताराम.
फोन चालू राहते, कोणाच फोन चालू राहते तर
आज पायाने जरा तकलीफ दिली आणि हे आंध्राचे बाबा आहेत, ते म्हणले नीट करून देतो पाय.